नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारद्वारा महिलांसाठी खास गिफ्ट योजना तयार करण्यात आलेली आहे. ती नेमकी योजना काय आहे या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता या लाडक्या बहिणींना सरकारकडून मिळणार मोबाईल गिफ्ट, कसा अर्ज करायचा, गिफ्ट कुठून मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आधी अर्ज केले होते का? आता तुम्हाला योजनेचा लाभ मिळत आहे का? महाराष्ट्र सरकारने या योजनेत आणखी एक नवीन घोषणा केलेली आहे आणि आता या योजनेत बहिणींना केवळ आर्थिक मदतच नाही तर त्यांना मोबाईल गिफ्ट देखील मिळणार आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की योजनेच्या पात्रतेचे निकष काय आहेत आणि अर्ज कसा करायचा, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामुळे मित्रांनो, अगदी सहजतेने तुम्ही अर्ज करू शकता, तुम्हालाही हा फ्री मोबाईल गिफ्ट मिळू शकेल. तर या ठिकाणी ज्या काही महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर खूपच छान, पण जर तुम्ही अद्याप अर्ज केला नसेल किंवा तुम्हाला अर्ज कसा करायचा हे माहीत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नारी शक्ती या वेबसाईटवरती जायचं आहे. यावरती गेल्यानंतर तुम्हाला एक ॲप भेटणार आहे आणि ते ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. त्याच्यामुळे तुमचा प्रोफाईल तयार करून तुमचा आधार क्रमांक टाकून कॅप्चा भरा आणि व्हॅलिडेट आधारवर क्लिक करा. यानंतर फॉर्म ओपन होईल, ज्यात सर्व माहिती अचूक भरा, सबमिट बटन क्लिक करा. त्यानंतर तुमचा अर्ज त्या ठिकाणी पाठवला जाईल आणि तो या ठिकाणी स्वीकारला सुद्धा जाईल. महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहिणींना पैसे देण्याची लाडकी बहीण योजना सुरू केली आणि मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात महिलांना मोफत मोबाईल देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे लाडकी बहिणींना मिळणारे 3000 रुपये मात्र त्यांना 100% मिळणार आहेत आणि काहींच्या खात्यात हे पैसे जमा सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये जर काही योजनांचे अपडेट्स घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.